नमस्कार मंडळी, मनीषा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी अर्पिता घेऊन आली आहे तुम्हा सर्वांसाठी एक नवीन रेसिपी आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी मनीषा's किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईन आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. चला रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण ह्या वांग्यांपासून भरलं वांगं बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. अगदी झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये हे वांगं तयार होते. हे वांगं मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आता चाळणीमध्ये वांगे काढून सुरीने असे 4 भाग करून घेत आहे. किडका आहे का नाही बघायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान वांगं आहे, आतनं किडकं देखील नाही आहे. अशा प्रकारे वांगे कट करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, तुम्ही एका वांग्याचे 4 भाग देखील करू शकता जर तुम्हाला भरून करायचं नसेल तर. अशा प्रकारे सगळे वांगे कट करून घ्यायचे आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. बघू शकता अशा प्रकारे आपले वांगे कट करून झालेले आहे. अगोदरच बघून घ्या वांगं किडकं आहे का नाही आहे. वांग्यामध्ये अळ्या निघतात म्हणून अशा प्रकारे बघून घ्यायचं आहे. मी अगोदर देखील धुतलं आहे आणि आता कट केल्यानंतर देखील पाण्यामध्ये घालायचं आहे, नाहीतर वांगं आपलं काळं पडतं. अशा प्रकारे एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पातेल्यामध्ये बघू शकता तुम्ही. आता सगळे वांगे स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहे. कट केल्या केल्या पाण्यामध्ये घालायचं आहे, नाहीतर वांगे काळे पडतात. अशा प्रकारे चांगलं पाण्यामध्ये डुबवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन वांगे धुवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले वांगे धुवून देखील झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे. सगळ्यात आधी त्या बाउलमध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. हा कूट मी अगोदरच करून ठेवला आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आणि मिक्सरला वाटून चवीनुसार मीठ व घरातला काळं तिखट आहे, बघू शकता तुम्ही, 2 टेबलस्पून घातला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता, लाल मिरची पावडर, हळद, धनिया पावडर आणि थोडीशी लाल तिखट घातलं आहे, लाल मिरची पावडर आहे, कलर येण्यासाठी घातली आहे. तेल घालायचं आहे थोडंसं आणि अगोदर असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले व तेल मिक्स झाले आहे कोरडं चांगलं, बघू शकता तुम्ही, छानपैकी मिक्स झालेले आहे. आता कोरडाच मसाला भरायचा नाही आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडंसं घट्टसर बॅटर तयार करायचं आहे मसाल्याचं. अशा प्रकारे पाणी घालून शेंगदाणे भाजलेले आहे आपले, तुम्ही देखील भाजलेले शेंगदाणे वापरा. अशा प्रकारे बघू शकता मिक्स करून झालेलं आहे. आता त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालत आहे मी. जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट नसेल तर तुम्ही फक्त लसूण टेचून देखील घालू शकता. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर 1-2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला वांग्याचा मसाला तयार होतो. एकदम टेस्टी लागतं हे वांगं चवीला. नक्की तुम्ही देखील ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं कसं झालं आहे. आता एक एक वांगं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मसाला फिल करायचा आहे. जास्ती दाबून देखील मसाला भरायचा नाही आहे आणि शेंगदाण्याचं कूट करताना जरा जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे ते कूट छान लागतं. नाहीतर आपण एकदम बारीक केल्यानंतर ते पिटाळ पिटाळ लागतं, पीठ खाल्ल्यागत लागतं एकदम. म्हणून जरा जाडसरच ठेवायचं आहे शेंगदाण्याचं कूट. अशा प्रकारे सगळे वांगे भरून घ्यायचे आहे. जास्ती दाबून देखील मसाला भरायचा नाही आहे, थोडा थोडाच भरायचा आहे. शेंगदाणे भाजलेला आहे म्हणून हे मसाला आपला कच्चा कच्चा लागत नाही आहे. अशा प्रकारे नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने भरलं वांगं. अशा प्रकारे सगळे वांगे भरून घ्यायचे आहे. तुम्ही ह्या भरल्या वांग्यामध्ये जर तुम्हाला बटाटा आवडत असेल तर तुम्ही बटाट्याचे काप करून देखील घालू शकता. बघू शकता सगळे वांगे भरून झालेले आहे अशा प्रकारे. आता हे वांगं एकदम 5 मिनिटात तयार होतं. कुकरमध्ये करणार आहे मी. कुकरमध्ये 1 पळी तेल घालायचं आहे, 1 ते 1.5 पळी, जास्ती देखील घालायचं नाही आहे कारण की शेंगदाण्याला देखील तेल सुटतं. तेल गरम झालं की फक्त हे वांगे तेलामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे अगदी 5 मिनिटात हे वांगं तयार होतं. जर तुम्हाला टिफिनला वगैरे द्यायचं असेल तर सगळे वांगे घालायचे आहे आणि फास्ट फ्लेमवर 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहे. जोपर्यंत वांग्याला थोडेसे डाग पडत नाही तोपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, फास्ट फ्लेमवर भाजायचं आहे. नक्की ट्राय करा कुकरमधलं भरलं वांगं. बघू शकता चांगलं फ्राय करून झालेलं आहे वांगं. आता मसाला थोडा राहिला आहे. मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरला आहे पण थोडासा बाकी राहिला आहे. त्या मसाल्यांमध्ये 1 ग्लास पाणी घातलं आहे मी. बघू शकता अशा प्रकारे वांग्यांमध्ये घालायचं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि फक्त एक सिट्टी द्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम ऑफ करायचा आहे. आपलं एका सिट्टीमध्ये वांगं तयार होतं.
अशा प्रकारे आपलं वांगं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे वांगं तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, फुलक्यासोबत खाऊ शकता. अशा प्रकारे आपलं भरलं वांगं तयार होतं अगदी 5 मिनिटांमध्ये. पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल वांग्याची तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye, thank you.